हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आम्ही आता सध्या चाललोय बाहेर. ते पण कुठं चाललंय ते तुम्हाला कळेल थोड्याच वेळामध्ये आणि कशाने चाललंय ते पण कळणार आहे. तर माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, कारण की आता खूप गडबड आहे, जास्त ब्लॉग घेता येत नाहीये. तर चला, let's go. Rudra, कसं वाटतंय एवढ्या सकाळी उठून? यश?
मजा येते.
मजा येते. तर गाईज, इकडे चाललेत मिस्टर गोळ्या घ्यायला, कारण की मला प्रवास जमत नाही. घेतलं ना सगळं आपलं?
हो, इकडे शिवाजी शिवाजी महाराज.
तर गाईज, हे बघू शकताय, हे पुण्यातलं एअरपोर्ट आहे. फर्स्ट टाइम एंट्री केली, भारी वाटते. मोठं आहे ना?
मग कसलं बनवले, एक नंबर बनवलं. पहिले काय त्याच्या पाठीमागे जायचं.
तर गाईज, आम्ही आता पुण्यातील एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. आता उतरतो खाली आणि आमची पूर्ण फॅमिली आहे, ऑल फॅमिली. इकडे जायचं आपल्याला. तर गाईज, इथे बॅग जमा करायला लागतात, म्हणजे इथून डायरेक्ट आपल्या फ्लाईटमध्ये बॅग जातात. आता इथून जाईन आमच्या बॅग्स.
सर बाजूला. किसको? लक्ष द्या ना.
तर गाईज, आम्ही आता सध्या म्हणजे इथं बसलोय बघा. रुद्र, बोल जरा. रुद्र आज लय खुश आहे गाईज, कारण आज रुद्र फर्स्ट टाइम फ्लाईटमध्ये बसतोय. आणि मी कसं येणार? 5 वाजून 20 मिनटं झालेत काय? नाही तर आमची 5:30 फ्लाईट आहे गाईज आणि आम्ही घरून आलोय 3:30 वाजता. एक तर झोप पण नाही झाली, काय नाही. एक तर झोपलोच आम्ही 2 वाजता आणि एक तास फक्त झोप भेटली आम्हाला, असं झालंय गाईज. आणि आता टेन्शन पण आले बघा. आता मी फ्लाईटने आले, फ्लाईटने जाणार आहे, तरी पण गोळ्या घेऊन आले. <laughs> गोळ्या खायच्यात, कारण की मला एकतर प्रवास जमत नाही त्यामुळं. आणि मिस्टरांना इकडे टेन्शन आले ह्यांना लय. होय हो? त्यांना टेन्शन आले की नाही का, त्यांना असं वाटतं की मला फ्लाईटमध्येच उलट्या बिलट्या होतात का नाही, की होतात की काय, असं त्यांना टेन्शन आले. पण बघू आता, मी मेडिसिन खाणार आहे. नको उगाच प्रॉब्लेम. रुद्र, झोप झाली?
माझी झाली एक 2 तास झोप, एक तास.
तर चला गाईज, आता थोड्या वेळामध्येच आम्ही कुठं जायचं आता आपल्याला?
आता जायचं ना आपल्याला पुणे ते चेन्नई.
तर थोड्या वेळामध्ये जाणार आहे आम्ही आमच्या पुढच्या लोकेशनला. तर ब्लॉग बघा. तर गाईज, आम्ही फर्स्ट टाईम फ्लाईटने चाललो आहे, म्हणजे मी पण आणि यश, रुद्र पण. तर मला तर टेन्शन आलं आहे आणि खुश पण तेवढीच आहे मी, कारण की फर्स्ट टाईम फ्लाईटमध्ये बसते आणि कसा प्रवास असणार आहे माझा फ्लाईटचा, त्यामुळे तर एक्साइटमेंट पण झालेली आहे खूपच. है ना रुद्र? रुद्र तर रात्रभर झोपलेच नाही. रुद्र पण एक तास झोपलाय फक्त, कारण की आम्हाला रात्री खूप लेट झालं आहे झोपायला, 2 वाजले आणि सकाळी पण लवकर उठावं लागलं त्यामुळे. आणि बघू आता आमचा कसा प्रवास होणार आहे ते तुम्हाला कळणच आणि एक्सपिरियन्स सांगणार आहे मी तुम्हाला. आणि सगळेजण बोलतात नाही का, फ्लाईट म्हणजे प्लेन वरती गेलं जाताना खूप त्रास होतो, परत उतरताना त्रास होतो. पण बघू आता, मी स्वतः अनुभवणार आहे कसं वाटतंय कसं नाही आणि मग मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी माझा ब्लॉग नक्की बघा गाईज. आणि चला, आणि कोणत्या लोकेशनला चाललो आहे आम्ही ते पण तुम्हाला सांगेल मी. थोडंसं सिक्रेट आहे, कळन ते पण तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. तर ब्लॉग अजिबात स्किप करू नका आणि माझा ब्लॉग पूर्ण बघा गाईज. आणि चला.
वरती नको, मी इथूनच काढतो, दे इकडे मला.
थांब थांब थांब.
तू दे तू.
थंडी वाजते.
लास्ट बघितलं.
एअर हॉस्टेस ग, हवा सुंदरी नको म्हणू.
झूम कर, झूम. आमचा ब्रेकफास्ट. तर गाईज, इकडे बघा मिस्टर कसे बसलेत. ओ पप्पाला आवाज दे रुद्र. ब्लूटूथ घालून बसले. काय काय नाही, काय करायले, काय करायले, काय? तर गाईज, आता फायनली रुद्र काय होते आता?
टेक ऑफिंग होते.
टेक टेक ऑफ होते.
टेक ऑफ.
हां, बघू आता कसं होतंय ते. त्रास नाही व्हायला पाहिजे. रुद्र, होईल का रे त्रास? होईल?
मला नाही होणार, तुला.
हा ना, मला पण नाही होणार. मी पण गोळी खाल्ली.
येऊन तिसरे ना.
पहिले आता टेक ऑफ. इकडचं घे थोडंसं. दाखव. कॅमेरा. गाईज, इकडे सँडविच, कॉफी, त्यांनी रोल छान लागते. इकडं यश रुद्राचं सँडविच घेतलं. रुद्र, कसं लागलं? तर गाईज, हे सँडविच आणि हा रोल चपातीचा आणि रुद्राने ज्यूस ऑर्डर केलाय. चांगलं ते रुद्र टेस्ट, मला तर नाही आवडलं. तर गाईज, फायनली आता प्लेन लँड झालंय आणि बघू शकताय तुम्ही, पूर्ण खाली झाले. चला आता, आणि आमचा प्रवास खूप छान झाला आणि माझा ब्लॉग इथं स्टॉप करते मी आता. तर गाईज, फायनली आम्ही आता, तर गाईज, इकडे बघू शकता, ह्या प्लेनमध्ये आम्ही आलोय. केवढं मोठं आहे.
बॅग आपल्या 4 नंबर मध्ये भेटणार आहे.
बॅग कुठे?
4 नंबर मध्ये, 4 नंबर मध्ये.
बॅग.
उलटी उलटी म्हणजे यायला अवघड आहे.
यशने उलटी केली.
तू उलटी करणारी तू नाही केली.
मला भीती वाटत होती उलटी होईल बापा. मी म्हणजे सँडविच वगैरे कसलं होतं ना, काय चांगलं लागलं नाही आम्हाला.
बघू आपले मोठे.
हे चांगलं नव्हतं रुद्रा, काय रे ते?
ते चपातीवाला रोल.
चपात्याच्या आईला असा रोल.
रोल सँडविच. तर गाईज बघा केवढे मोठे आहेत. चला मस्त वाटलं, छान वाटलं. मला काहीच त्रास झाला नाही काहीच अजिबात. असं बोलत की नाही का त्रास होतो वगैरे, मला तर काहीच नाही. खूप भारी झाला प्रवास. मस्त झोप लागली तुम्हाला छानपैकी. एक नंबर झालं सगळं. तर गाईज हे पाहू शकताय, हे चेन्नई एअरपोर्ट आहे. किती मोठं आहे बघा. आम्ही चेन्नईमध्ये आता आहोत सध्या. आणि चला माझा ब्लॉग आता मी इथं स्टॉप करते. तर गाईज इकडे बघा चेन्नईचं एअरपोर्ट किती मोठं आहे. इकडे निघालेत. किती छान लोकेशन आहे गाईज, कसं भारी वाटतं एकदम, म्हणजे असं भारी वाटतं इथं. हे सगळं एअरपोर्टच आहे सगळं, एवढं मोठं.